सोयाबीनचा जर आम्ही अभ्यास केला, त्यामध्ये आम्ही असं बघितलं आहे की जवळपास मान्सूनचा जर पाऊस झाला त्यानंतर जर आपण पेरणी केली तर आपल्याला आपलं उत्पादनात वाढ होते. पण 8-9 जुलैपर्यंत किंवा 15 जुलैपर्यंत आपण जर पेरणी करत गेलो तर जवळपास 36% त्यामध्ये उत्पादनात घट आढळून आलेली आहे. नमस्कार, मी डॉक्टर अरविंद तुपे, कृषी हवामान शास्त्रज्ञ, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, अकोला. आमच्या या प्रकल्पामध्ये अखिल भारतीय कृषी हवामान शास्त्रज्ञ हा प्रकल्प भारत सरकारच्या माध्यमातून चालत असतो. या प्रकल्पांतर्गत आम्ही मुख्यतः 5 जे थीम्स आहेत त्यात आधारावर संशोधन करत असतो. त्यापैकी पहिला जो प्रकल्प आहे त्यामध्ये आम्ही एक्स्ट्रीम वेदर इव्हेंट्स, यामध्ये आपलं विदर्भातील जेवढे काही एक्स्ट्रीम्स वेदर, त्यामध्ये ड्राय स्पेल आला, जास्त पावसाचा इव्हेंट झाले किंवा कमी पावसाचे इव्हेंट झाले, यांचा अभ्यास करण्यात येतो. दुसरा जो थीम आहे त्यामध्ये आहे ॲग्रो क्लायमॅटिक कॅरेक्टरायझेशन. जवळपास 118 तालुके जे विदर्भातील आहे त्या 118 तालुक्यातील विदर्भाचा हवामान आधारित सगळा अभ्यास आम्ही सविस्तरपणे करीत असतो आणि त्यामध्ये कुठल्या वर्षी कसा पाऊस झाला, काय झाला याचं आकलन करत असतो. जवळपास एक 50 वर्षाचा डेटाच्या आधारावर कुठल्या तालुक्यामध्ये कमी पाऊस झाला किंवा कुठल्या तालुक्यामध्ये जास्त पावसाचा प्रमाण वाढत आहे याचा सविस्तर अभ्यास यामध्ये करत असतो. तिसरा मुद्दा जो आहे त्यामध्ये आम्ही आहे क्रॉप वेदर रिलेशनशिप. आपल्या विदर्भातील जे मुख्य पिके आहे सोयाबीन आणि कापूस याचा सविस्तर अभ्यास हवामान आधारित करत असतो. त्यामध्ये विविध दोन्ही पिके जे आहे त्याचा विविध सोविंग डेट्सनुसार आम्ही अभ्यास केलेला आहे. त्यामध्ये सोयाबीनचा जर आम्ही अभ्यास केला त्यामध्ये आम्ही असं बघितलं आहे की जवळपास मान्सूनचा जर पाऊस झाला त्यानंतर जर आपण पेरणी केली तर आपल्याला आपलं उत्पादनात वाढ होते. पण 8-9 जुलैपर्यंत किंवा 15 जुलैपर्यंत आपण जर पेरणी करत गेलो तर जवळपास 36% त्यामध्ये उत्पादनात घट आढळून आलेली आहे. जवळपास हे सगळे रिकमेंडेशन आम्ही तसेच कपाशीमध्ये पण तसंच झालं, जसंच आपण लेट सोविंग पेरणी करत गेलो तर त्यामध्ये पण उत्पादनात वाढ, उत्पादनात घट झाल्याचे दिसून आलेले आहे. याच प्रकारे रबी पिकामध्ये सुद्धा आम्ही हरभऱ्याचा हवामान आधारित अभ्यास करत असतो. यामध्ये ती चौथा मुद्दा जो आहे तो क्रॉप वेदर मॉडेलिंग. यामध्ये आम्ही डिसॅट सारख्या आता नवीन जगामध्ये जो बघतोय आपण मोबाईल्स ॲप्स विविध प्रकारे जो आपण तंत्रज्ञानाचा उपयोग करतो त्यामध्ये पण हवामान विभागातर्फे विविध मॉडेलचा वापर करत आहोत. यामध्ये डीसॅट या मॉडेलचा वापर करून सोयाबीन या पिकावर सविस्तर अभ्यास केलेला आहे. यामध्ये मॉडेलनुसार प्रारूपनुसार असं लक्षात येतं आहे की आपण जर पेरणी केली, शेतामध्ये पेरणी केली आणि आपण जर मॉडेलमध्ये त्यामध्येचा डेटा भरला तर आपल्याला प्रेडिक्शन जे आहे उत्पादनाचं करता येतं. यामध्ये मॉडेलसारख्या जो नवीन तंत्रज्ञान आहे त्याचा वापरसुद्धा करत आहोत. चौथा जो मुद्दा आहे आम्ही त्यामध्ये पेस्ट आणि डिसिजेस, यामध्ये जो सोयाबीन आणि कापूस यासारखे जे पिकं आहे त्यामध्ये वेदर बेस अभ्यास आम्ही करत आहोत. त्यामध्ये मुख्यतः स्पोडोप्टेरा, सेमिलुपर आणि स्टेमफ्लाय यासारख्या पिकाच्या वेदर आणि पॅरामीटरचा कसा प्रभाव पडतो, त्यामध्ये कुठले वेदर पॅरामीटर्स सपोर्टिव्ह टाईप्सला आहे किंवा पॉझिटिव्ह साईडला किंवा निगेटिव्ह साईडला आहे, या पद्धतीचा आम्ही सविस्तर अभ्यास करून त्यामध्ये या अभ्यासाचा पूर्ण जो वापर आहे तो आमच्याकडे एक दुसरा प्रकल्प आहे निकरा, कृषी हवामान आधारित जो निकरा आहे त्यामध्ये आम्ही काय करतो की ॲग्रो ॲडवायझरी जी काही सायंटिफिक नॉलेजची इन्फॉर्मेशन आहे, माहिती आहे, ती त्या मॉडेल माध्यमातून शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्याचप्रमाणे दुसरा जो प्रकल्प आहे GKMS ग्रामीण कृषी मौसम सेवा, यामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत कृषी हवामान आधारित सल्ला किंवा सटीक माहिती, फोरवार्निंग आणि त्या आधारावरचा सल्ला शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात येतो. धन्यवाद.